राज्य शासनाच्या शिक्षण विभागामार्फत दोन जून दोन हजार पंचवीसपासून बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणी प्राप्त होण्यासाठी अनिवार्य प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षणासाठी प्रत्येक प्रशिक्षणार्थी शिक्षकांकडून दोन हजार रुपये प्रशिक्षण शुल्क आकारण्यात आले असून संपूर्ण राज्यातून सुमारे चाळीस हजारहून अधिक शिक्षक या प्रशिक्षणामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे शिक्षण विभागास अंदाजे ऐंशी कोटी रुपयांचा महसूल प्राप्त झाला आहे. मात्र या प्रशिक्षणामध्ये काही अत्यंत अन्यायकारक अटी आणि अडचणी निर्माण झाल्या आहेत. प्रशिक्षणात सहभागी शिक्षकांना चहा, नाश्ता किंवा जेवणाची कोणतीही सोय करण्यात आलेली नाही. तालुक्याबाहेरील किंवा खूप दूरच्या केंद्रांवर शिक्षकांची नियुक्ती करण्यात आल्यामुळे प्रवासाच्या अडचणी भेडसावत आहेत. ऑफलाईन हजेरी पद्धतीने एकाच दिवशी पाच वेळा हजेरी घेऊन ती ठराविक वेळेत अपलोड करण्याची सक्ती करण्यात आली आहे. यामध्ये जर एखादा शिक्षक केवळ पाच मिनिटे उशिराने पोहोचला तर त्याची हजेरी नोंदवली जात नाही आणि त्याला थेट संपूर्ण प्रशिक्षणातून वगळण्यात येत आहे. याचे नियंत्रण थेट राज्यस्तरावरून सुरू आहे. केंद्रावर शौचालयाची सोय नाही. शिक्षकांना वाहतुकीस किंवा वैद्यकीय कारणामुळे उशीर झाल्यास हजेरी लावण्यात येत नाही. हे अमानवीय कृत्य प्रशिक्षण केंद्रांवर होत आहे. विविध समस्यांचा त्रास केंद्रांवर सुरू आहे. याकडे शासनाने लक्ष देण्याची मागणी शिक्षकांनी केलेली आहे.
की स्वतः कॅन्सर पेशंट्स आहे आणि मला धावपळीत येताना किती त्रास होतो, अख्खा दिवसभर इथे बसताना किती बॅक पेन होतो आणि माझे बांधवसुद्धा ज्येष्ठ आहे आणि त्यांनाही किती त्रास होतो. इथे वेळेचं बंधन पाडलं जातं, पण जे टेक्निकल बाबी आहेत, ऑनलाईन एक्झाम आहे, चाचणी आहे, त्यामध्ये का बरं बंधन नाही, ती का बरं ओपन होत नाही, ती साईट का बरं बंद पडते? आणि यामुळे हे ऑनलाईन प्रशिक्षण आमचं होतं. दोन वर्ष, मागील दोन वर्ष ऑनलाईन प्रशिक्षण झालेलं आहे आणि यावर्षी ऑफलाईन होत आहेत, मग तिथे अडचणी का? शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. शिक्षकांच्या उपस्थितीत दर तासिकेला, मी एवढ्या तेहतीस वर्षामध्ये प्रथम बघते आहे की दर तासिकेला प्रेझेंटी डाउनलोड करावी लागते, ती अपलोड करावी लागते. आणि हा बंधन कशाला, हे बंधन कशाला? जर तुम्ही सगळ्याच बाबी जर रिकवर करत नाही आहात, इथे ट्रेनिंग ठेवलेलं आहे, इथे कुठलीही व्यवस्था नाही, कुठलेही वॉशरूम नाहीत, शिक्षकांना बाहेर जावं, उघड्यावर जावं लागतं, हे आम्हाला बघताना संकोच वाटतो.
जगातील कोणत्या संस्थेत अशी गोष्ट आहे की दहा दिवसापैकी दहा दिवस उपस्थित राहा, अन्यथा तुम्हाला डिस्क्वालिफाय करण्यात येईल. दहा दिवसापैकी जर एक पिरियडला, जो परिपाठाचा पिरियड असतो, त्या पिरियडला जर एखादा शिक्षक अनुपस्थित राहिला तर तो संपूर्ण प्रशिक्षण कालावधीत अनुपस्थित अनुपस्थित ग्राह्य ग्राह्य धरावा, असा जो शासनाचा हेकेखोर पणा आहे, हे अतिशय अन्यायकारक आहे. आम्हा सर्व शिक्षक बंध बंधव बांधवासाठी अतिशय घातक आहे असं मत मला म्हणायचं आहे.
आज काही शिक्षक, मी स्वतःसुद्धा पाच मिनिट लेट झालो अ आणि मला संपूर्ण काल तीन दिवसापासून मी प्रशिक्षण करत आहो. मोठ्या इमानदारीनं साडेनऊ ते साडेसहा पावणे सहा वाजेपर्यंत मी इथं प्रशिक्षणादरम्यान उपस्थित आहो. ते येथील केंद्र संचालकांना विचारावा किंवा आमच्या आर पीना विचारावा. तरीसुद्धा आज मला पाच मिनिट लेट झाल्यामुळे नऊ पन्नासला माझी उपस्थिती येथे असून मी परिपाठाला उपस्थित असून सुद्धा माझी गैरहजेरी दाखवण्यात आली आणि समोरील संपूर्ण दिवसासाठी मला डिस्क्वालिफाय करण्यात आला.
आम्ही चिमूरमध्ये आणि ट्रेनिंग आमचं कुठे तर मूलमध्ये, म्हणजे आम्हाला आमचा प्रवास जवळपास शंभर किलोमीटरच्या जवळपास करावा लागतो. त्यामध्ये मधात फाटक आहे आणि आणि फाटक असल्यानंतर, रेल्वेचं फाटक असल्यानंतर तिथं कधीही कधी मालगाड्या आणि अनेक वाहनं चालत असल्यामुळे आम्हाला तिथं थांबावं लागते. अशा परिस्थितीत आम्हाला साडेनऊ वाजता ते साडेपाचपर्यंत ट्रेनिंग होते. इथं कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही.